पापी आणि दुष्ट लोकच श्रीमंत का असतात, असा प्रश्न तुम्हालाही पडला का? यावर गुरुचरित्र अतिशय स्पष्ट आणि तात्विक उत्तर देतं. गुरुचरित्र म्हणतं की श्रीमंती ही नेहमी पुण्याचं फळ नसते आणि दारिद्र्य हे नेहमी पापाचं फळ नसतं. गुरुचरित्रानुसार अनेक लोक पूर्वजन्मात पुण्यवान असतात, पण या जन्मात अधर्म, अन्याय, दुष्टपणा करतात. त्यामुळे पूर्वजन्माचं पुण्य त्यांना धन, सत्ता, ऐश्वर देतं, पण वर्तमान जन्मातील पाप त्यांना अहंकार, क्रूरता, अन्याय करायला प्रवृत्त करतं. म्हणूनच अशी लोक श्रीमंत दिसतात. गुरुचरित्र स्पष्ट सांगतं, धन हे ईश्वराची कृपा नसून ती एक परीक्षा आहे. दुष्ट माणसाला धन मिळतं कारण तो किती गर्व करतो, किती अन्याय करतो, किती धर्म नष्ट करतो, किती धर्म भ्रष्ट होतो हे पाहण्यासाठी परमेश्वर त्याला संपत्ती देतो. गुरुचरित्र म्हणतं, काही साधक, भक्त, सज्जन पूर्वजन्मी पापी असतात. त्या